नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी मतचोरीचा नवा मुद्दा उपस्थित केलेला आहे. एक नवं शस्त्र परजलेलं आहे. बिहारमध्ये निवडणूक आयोगाकडून मतदार याद्यांची तपासणी सुरू आहे, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. आणि या कारवाईच्या विरोधात, या मोहिमेच्या विरोधात इंडिया आघाडीचे नेते न्यायालयामध्ये गेलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये काल याच्या संदर्भात सुनावणी झाली आणि या सुनावणी दरम्यान काँग्रेस जो प्रचार करते तो प्रचार उताणा पडलेला दिसला. गेल्या अकरा वर्षामध्ये Rahul Gandhi यांनी असे विविध मुद्दे उपस्थित केले, खरं तर उत्पन्न केले असं म्हणावं लागेल, कारण हे मुद्दे कधी अस्तित्वात नव्हतेच. असे मुद्दे उत्पन्न करायचे, त्याच्यावर देशामध्ये वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करायचा, जनतेमध्ये उद्रेक निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, थोडक्यात अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. आता मतचोरीचा नवा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे, परंतु या नव्या मुद्द्यावर चर्चा करण्याच्या पूर्वी आधी त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले त्यांचं काय झालं याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. Rahul Gandhi आणि त्यांचा काँग्रेस पक्ष गेली अकरा वर्ष सत्तेपासून वंचित आहे. नरेंद्र मोदी यांच्या कृपेने हे सगळं घडलेलं आहे. सत्तेवर असलेले पायउतार झाले आणि विरोधी बाकावर बसले. आता विरोधी बाकांवर जे लोक बसलेले आहेत त्यांना सरकारचे वाभाडे काढण्याचा हक्क देशाच्या लोकशाहीने दिलेला आहे, देशाच्या घटनेने दिलेला आहे. आणि Rahul Gandhi तो हक्क वापरून जर सरकारचे वाभाडे काढत असतील तर त्यावर कोणाचा आक्षेप असण्याचं काही कारण नाही आहे. परंतु Rahul Gandhi गेली अनेक वर्षे जे मुद्दे उपस्थित करतायत ते सगळे मुद्दे तकलादू ठरलेले आहेत. सुरुवात त्यांनी केली Chowkidar Chor Hai, राफेलच्या खरेदी प्रकरणावरून हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. हा मुद्दा नरेंद्र मोदी यांच्यासारख्या निष्कलंक नेत्याला चोर ठरवण्यासाठी Rahul Gandhi ही मोहीम राबवत होते. भाजप आणि जनसंघ हे दोन्ही पक्ष अनेक वर्ष विरोधी बाकांवर बसले, परंतु त्या काळामध्ये त्यांनी कधी पंतप्रधान चोर आहे अशा प्रकारची हीन पातळीची भाषा वापरली नाही. मनमोहन सिंग U P A सरकारच्या काळामध्ये पंतप्रधान होते आणि त्यांच्या सरकारच्या काळामध्ये तर भ्रष्टाचाराने कळस घातला होता, परंतु तेव्हासुद्धा मनमोहन सिंग चोर आहेत असं भाजपच्या एकाही नेत्याने कधीही म्हटलं नाही. हे संपूर्ण प्रकरण Rahul Gandhi यांनी उपस्थित केलं आणि या प्रकरणाचा शेवट त्यांच्या विरोधातच झाला. न्यायालयामध्ये त्यांना नाक रगडून माफी मागावी लागली आणि या प्रकरणावर पडदा पाडावा लागला. सत्ता मिळवण्यासाठी Rahul Gandhi वारंवार खोटं बोलत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी प्रचार केला होता की भाजपा सत्तेवर आली तर संविधान बदलणार आहे, भाजपा आरक्षण संपवणार आहे. हा दावा सत्य आहे हे सिद्ध करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी छेडछाड केली आणि छेडछाड केलेला हा व्हिडिओ काँग्रेसने जबरदस्त व्हायरल केला. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये सुद्धा Rahul Gandhi यांनी वारंवार खोटं बोलण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानने दावा केला होता की त्यांनी भारताची पाच राफेल विमानं पाडली. Rahul Gandhi यांनी हा दावा उचलून धरला. Rahul Gandhi भारताच्या विरोधात बोलणाऱ्या प्रत्येक देशाचा, प्रत्येक देशाच्या नेत्याचा दावा उचलून धरतायत असं चित्र या दरम्यान आपण पाहिलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दावा केला की भारताला आम्ही एक उत्तम डील दिलं आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे युद्ध सुरू होतं ते बंद केलं, युद्धबंदी घडवली.
Rahul Gandhi यांनी हा दावासुद्धा उचलून धरला आणि भारतामध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. Rahul Gandhi यांची ही सगळी विधानं तोंडावर पडलेली दिसतात. अलीकडेच आपले air chief marshal Amarpreet Singh यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आपण पाकिस्तानची पाच विमानं पाडलेली आहेत. ट्रम्प यांचा युद्धबंदीचा जो दावा होता, भारताला उत्तम डील देण्याचा जो दावा होता, तो सुद्धा सपशेल फसलेला आहे. कारण भारत आणि अमेरिकेमध्ये कोणतंही डील झालेलं नाही आहे. व्यापार करारावरूनच सगळा तंटा सुरू आहे आणि अमेरिकेने भारताच्या विरोधात टेरिफ युद्ध छेडलेलं आहे. अशा प्रकारचे दावे उपस्थित करून Rahul Gandhi साध्य काय करतात, तर संसदेचं कामकाज बंद पाडतात, संसदेच्या कामामध्ये खोडा घालतात. संसदेच्या माध्यमातून जनहिताची कामं किंवा देशहिताची कामं मार्गी लावण्याचा सरकारचा प्रयत्न असतो, परंतु ही कामं होऊ नयेत अशा प्रकारचा काँग्रेस पक्षाचा प्रयत्न असतो. हे सगळे खोटे दावे Rahul Gandhi करत असतात, वारंवार करत असतात. त्यांना नेमकं साध्य काय करायचं आहे? गेल्या अकरा वर्षामध्ये देशाने नेमकं काय चित्र पाहिलेलं आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हेडमास्टरच्या भूमिकेमध्ये आहेत. मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांना ते कामाला लावत असतात, सगळ्या प्रशासनाला त्यांनी कामाला लावलेलं आहे. त्यांनी हातात छडी घेतलेली आहे, त्यामुळे कामात जर कोणी कुचराई केली तर त्याला छडी मिळणार हे सुद्धा स्पष्ट असतं आणि त्याच्यामुळे प्रगतीचा रथ अगदी वेगाने घोडदौड करतोय. अशा परिस्थितीमध्ये संसदेच्या कामामध्ये जर खोडा घातला, संसदेचं जर काम बंद केलं, संसद जर बंद पाडली तर काय होईल? सरकारच्या या वेगामध्ये अडथळा निर्माण होईल, विकास कामांमध्ये खोडा घालता येईल. हा विचार कदाचित याच्या मागे असावा. ज्या मुद्द्यांचा वापर करून Rahul Gandhi यांनी संसदेचं काम बंद पाडलं, देशाचा महत्त्वपूर्ण वेळ वाया घालवला, देशाचा पैसा वाया घालवला, आता ते आरोप बिनबुडाचे आहेत, खोटे आहेत, धादांत खोटे आहेत, हे जेव्हा सिद्ध झालेलं आहे तेव्हा Rahul Gandhi आणि त्यांचे जे चेले चपाटे हा दावा करून संसद बंद पाडत होते, देशाचं नुकसान करत होते, त्यांना आता शिक्षा काय होणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. खोटे मुद्दे उपस्थित करून देशाच्या जनतेला जे लोक भ्रमित करतात त्यांचं काय होणार, त्यांच्यावर कोणती कारवाई होणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा मतचोरी या नव्या मुद्द्यावर देश चर्चा करतोय, मीडियामध्ये या विषयावर चर्चा होते, त्याचवेळी जुने मुद्दे जे Rahul Gandhi यांनी उपस्थित केले त्या मुद्द्यांचं पितळ उघडं पडल्यानंतर Rahul गांधींना काय शिक्षा होणार आणि त्यांच्यावर काय कारवाई होणार या प्रश्नाचं उत्तर सुद्धा देशाच्या जनतेला हवं आहे. आता वळूया Rahul Gandhi यांच्या ताज्या आरोपांकडे. कुठेही जेव्हा मतदान होत असतं विधानसभेसाठी किंवा लोकसभेसाठी, तिथे काही संशयास्पद घटना घडू नये, संशयास्पद व्यक्तींकडून मतदान होऊ नये म्हणून जय्यत तयारी असते. सगळ्या पक्षाचे पोलिंग एजंट मतदार केंद्रामध्ये उपस्थित असतात आणि एखाद्या व्यक्तीवर जर त्यांचा संशय असला तर त्या व्यक्तीला ते प्रश्न विचारू शकतात, त्याचं ओळखपत्र मागू शकतात, सगळं काही करू शकतात. परंतु असा काही प्रकार काँग्रेसच्या पोलिंग एजंटनी त्या निवडणुकीच्या काळामध्ये केला ज्या निवडणुकीवर Rahul Gandhi यांनी ताजा आक्षेप घेतलेला आहे, असं काही आढळत नाही आहे. दुसरी गोष्ट, जो उमेदवार पराभूत झालेला आहे त्याला जर निकालावर संशय आहे तर तो निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार नोंदवू शकतो, तसं सुद्धा काही झालेलं नाही आहे. मग हे जर घडलं नसेल तर Rahul Gandhi यांना अचानक जाग का आलेली आहे असा प्रश्न आता सगळ्यांच्याच मनात आहे.
मतचोरीचा आरोप सिद्ध करण्यासाठी Rahul Gandhi आणि त्यांचे चेलेचपाटे जी उदाहरणं देत आहेत त्या उदाहरणाची चिरफाड करणं अत्यंत गरजेचं आहे. मिंता देवी, बिहारची ही महिला मतदार, तिचं वय एकशे चोवीस दाखवलं म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ते नेते सध्या ओरड करताना दिसत आहेत. आता तिने जर स्वतःच्या जन्माची तारीख चुकीची नोंदवलेली आहे तर त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाचा दोष कसा काय? तिची चूक तिने स्वीकारलेली आहे. तिने असं म्हटलेलं आहे की जन्मतारीख चुकीची नोंदवल्यामुळे हे घडलेलं आहे, परंतु ती आक्षेप घेते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर. प्रियंका गांधी वाड्रा यांना तिने प्रश्न विचारलेला आहे की माझे फोटो असलेले टी शर्ट घालून मिरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? काँग्रेसच्या नेत्यांनी वाराणसीतलं आणखी एक प्रकरण काढलेलं आहे. एक घर, या घरातले पन्नास मतदार आणि त्या सगळ्या मतदारांच्या वडिलांचं नाव एकच, म्हणजे एक बाप आणि पन्नास मुलं, अशा प्रकारचा प्रचार काँग्रेसचे नेते करतायत. प्रत्यक्षात हे प्रकरण काय आहे? ज्या घराबद्दल काँग्रेसचे नेते बोलतायत ते घर नाहीच आहे, ते आहे एक गुरुकुल. आणि गुरुकुलातल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पित्याच्या जागी आपल्या गुरुचं नाव लावलेलं आहे. गुरु हा पितातुल्य असतो, त्यामुळे भारतीय कायद्यानुसार पित्याच्या जागी गुरुचं नाव लावण्याची मुभा दिलेली आहे आणि त्याच कायद्याचा वापर करून या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुचं नाव आपल्या पित्याच्या ठिकाणी लावलेलं आहे. त्यांनी जे केलं आहे ते कायद्याला धरून केलेलं आहे. मग त्याच्यावर काँग्रेसच्या नेत्यांचा आक्षेप का? बरं, काँग्रेसचे नेते ज्या गोष्टींचा उल्लेख करतायत आणि ही मतचोरी आहे अशा प्रकारचा दावा करतायत, ती मुळात मतचोरी नाहीच आहे. हे मतदार यादीतले गोंधळ आहेत जे वर्षानुवर्ष मतदार यादीमध्ये दिसत आहेत, ते काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा होते आणि ते आता भाजपच्या काळामध्ये सुद्धा आहेत. आणि ही गोष्ट मान्य केल्यामुळेच बिहारमध्ये मतदार याद्यांमध्ये साफसफाई सुरू झालेली आहे आणि ज्या साफसफाईला काँग्रेसचे नेते Rahul Gandhi सगळ्यात तीव्र विरोध करतायत. इंडिया आघाडीचे अन्य पक्षसुद्धा या मोहिमेवर आक्षेप घेत आहेत. इथे समस्या समजून घेण्याची गरज आहे. देशभरामध्ये सुरळीतपणे निवडणुका पार पाडाव्या ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, परंतु एकशे चाळीस कोटीच्या या देशामध्ये निवडणूक आयोगाकडे जे कर्मचारी आहेत त्यांची संख्या जर तुम्ही ऐकली तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. निवडणूक आयोगाकडे फक्त चारशे कर्मचारी आहेत, ज्याला आपण परमनंट एम्प्लॉई म्हणतो. आता निवडणुकीच्या काळामध्ये देशभरामध्ये जी व्यवस्था लावलेली असते त्याच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे कर्मचारी आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांचा वापर केला जातो. आपल्याला माहीत असेल, अनेकदा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा शाळेच्या शिक्षकांना याच कामासाठी जुंपलं जातं आणि त्या कामाचा अनेकदा विरोध केला जातो. शिक्षक आक्षेप घेतात की आम्हाला या कामासाठी कसं काय जुंपलं जातं म्हणून. सध्या काँग्रेसची परिस्थिती खूपच वाईट आहे. म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की Rahul Gandhi जे आरोप करायचे त्याच्यावर जनता विश्वास ठेवो न ठेवो, म्हणजे जनता ठेवायचीच नाही, परंतु किमान काँग्रेस नेते तरी विश्वास ठेवायचे. परंतु आता Rahul Gandhi यांची विश्वासार्हता इतकी तळाला गेलेली आहे किंवा त्या विश्वासार्हतेचा कडेलोट झालेला आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे काँग्रेसचे नेतेसुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहेत. कर्नाटकमध्ये पत्रकार परिषद घेऊन Rahul Gandhi यांनी जी भाकडकथा मीडियाच्या समोर वाढवण्याचा प्रयत्न केला त्या भाकडकथेची पोलखोल केली आहे काँग्रेसच्या कर्नाटकच्याच एका नेत्याने. के राजण्णा असं त्याचं नाव. म्हणजे हा मनुष्य मंत्री आहे, परंतु तरीसुद्धा तो Rahul Gandhi यांच्या दाव्याच्या विरोधात बोलला. तो खरं बोलला म्हणून मंत्रिमंडळातून त्याची गच्छंती करण्यात आली, हकालपट्टी करण्यात आली. काँग्रेसमध्ये खरं बोलण्याची ही शिक्षा आहे. काँग्रेसमध्ये फक्त लाचारांना स्थान आहे. जे खरं बोलतात त्यांना काँग्रेसमधून खड्यासारखं बाजूला केलं जातं. या राजण्णाने सत्य बोललं म्हणून त्याला त्याची किंमत चुकवावी लागली. हीच काँग्रेस पक्षाची नीती आहे आणि हेच काँग्रेस पक्षाचं धोरण. परंतु एकावर कारवाई केली म्हणून दुसरा स्वस्थ बसेल याची शक्यता खूप कमी आहे, कारण सत्य हे सत्य असतं आणि सत्य हे सूर्यप्रकाशासारखं स्वयंप्रकाशित असतं. राजण्णा यांचा दावा पाणी कम चाय वाटावा अशा प्रकारचा आणखी एक खळबळजनक दावा सी एम इब्राहिम या काँग्रेस नेत्याने केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार अठराच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या बदामी मतदारसंघातून मुख्यमंत्री सिद्धरामय्या निवडून येतात त्या बदामी मतदारसंघामध्ये तीन हजार मतं विकत घेण्याची जबाबदारी सिद्धरामय्यांनी माझ्यावर आणि बी बी चिमनकट्टी या दुसऱ्या काँग्रेस नेत्यावर सोपवली होती. मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत ही बाब खरी आहे आणि याच घोळाचा वापर करून काँग्रेसवाले वारंवार हेराफेरी करत आले आणि वारंवार सत्ता मिळवत आले. Rahul Gandhi यांचे दावे त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी निकामी केलेले आहेत. शरद पवारांचा एक व्हिडिओ तर प्रचंड व्हायरल होतोय, इथेही मतदान करा आणि तिथेही मतदान करा. म्हणजे मतदार यादीतल्या घोळामुळे तुमचं गावातसुद्धा नाव असतं आणि तुम्ही शहरामध्ये जिथे राहता तिथेसुद्धा तुमचं नाव असतं, मग दोन्ही ठिकाणी मतदान करा अशा प्रकारे शरद पवार आवाहन करतायत. अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे आणि काँग्रेसवाल्यांनी वर्षानुवर्ष दशकोनुदशकं हेच करून सत्ता टिकवलेली आहे. निवडणूक आयोगाने बिहारमध्ये मतदार यादीची फेरतपासणी करण्याची जी मोहीम हाती घेतलेली आहे त्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये काल सुनावणी झाली. या सुनावणीच्या दरम्यान कपिल सिब्बल यांनी जो युक्तिवाद केला त्या युक्तिवादाला सर्वोच्च न्यायालयाने कसे तडाखे दिले किंवा या युक्तिवादातली हवा कशी काढून घेतली हे ऐकण्यासारखं आहे. सिब्बल असं म्हणाले की निवडणूक आयोगाने जे पुरावे, जी कागदपत्र मागितलेली आहेत ती बिहारी जनतेकडे नाही आहेत. मतदार आधार कार्ड किंवा रेशन कार्ड द्यायला जातात, परंतु निवडणूक आयोगाला हे पुरावेच मान्य नाही आहेत. त्याच्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी जी टिप्पणी केलेली आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, अत्यंत तिखट आहे आणि कपिल सिब्बल यांचे कान उपटणारी आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत असं म्हणाले की बिहार हे राज्य भारताचा अविभाज्य भाग आहे. जर बिहारी जनतेकडे ही कागदपत्र नसतील तर देशातील अन्य राज्यातील मतदारांकडे सुद्धा असण्याचं काहीच कारण नाही आहे. जी कागदपत्र निवडणूक आयोगाने मागितलेली आहेत तीच कागदपत्र तुम्हाला जर सिम कार्ड विकत घ्यायचं असेल तर तुम्हाला द्यावी लागतात. जातीच्या प्रमाणपत्रासाठी हीच कागदपत्र आवश्यक असतात. तुम्ही जर भारताचे नागरिक आहात तर तुमच्याकडे ही सगळी कागदपत्र असणं अपेक्षित आहे. काँग्रेसच्या आक्षेपांचे मुद्दे अशा प्रकारे न्यायालयामध्ये सरसकट खोडून काढण्यात आले आणि या मुद्द्यांना केराची टोपली दाखवण्यात आली. आता काँग्रेसची नेमकी जळजळ काय आहे लक्षात घ्या. बिहारमध्ये मोठ्या संख्येने बांगलादेशी आणि रोहिंगे घुसलेले आहेत, त्यांनी कागदपत्र मिळवले आहेत आणि मतदार यादीमध्ये स्थानसुद्धा मिळवलेलं आहे. आणि ही जी साफसफाई सुरू आहे त्या साफसफाईतून हे सगळे काँग्रेसचे हक्काचे मतदार आहेत ना, बांगलादेशी आणि रोहिंगे, ते मतदार यादीतून बाहेर फेकले जाणार आहेत आणि हेच काँग्रेसचं नेमकं दुखणं आहे.
बिहारमध्ये निवडणूक आयोगाला जे केलं पाहिजे तेच निवडणूक आयोग करतोय. आणि कर्नाटकमध्ये Rahul Gandhi यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेने निवडणूक आयोगाच्या या कारवाईचं एक प्रकारे समर्थनच केलेलं आहे. मतदार यादीमध्ये घोळ आहे हेच Rahul Gandhi सांगतायत आणि तेच घोळ संपवण्यासाठी निवडणूक आयोगाने बिहारमध्ये विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. आता कपिल सिब्बल असो, अभिषेक मनु सिंघवी असो, प्रशांत भूषण हे काँग्रेसचे नाही आहेत तरीसुद्धा प्रशांत भूषण यांची भूमिका ही काँग्रेसच्या भूमिकेसारखीच असते कायम. हे सगळे वकील या बिहारच्या मतदार यादी फेरतपासणी मोहिमेच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये युक्तिवाद करतायत. आता कर्नाटकमध्ये Rahul Gandhi यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेसाठी त्यांनी बरेच कागद जमवले होते आणि संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi ते कागद असे असे फडफडवत होते. आता ही जी वकील मंडळी याच मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयामध्ये युक्तिवाद करतायत. Rahul Gandhi यांनी भरभरून जी रद्दी जमवली होती त्यापैकी चार कागद जर त्यांनी या वकिलांना दिले असते तर न्यायालयाने सार्वजनिकरित्या या वकिलांची अशी अब्रू काढली नसती. Rahul Gandhi यांची ती कर्नाटकमधील पत्रकार परिषद पाहिल्यानंतर शिवसेना भवनमध्ये संजय राऊत यांची एक ऐतिहासिक पत्रकार परिषद झालेली आपल्याला आठवत असेल. या पत्रकार परिषदेचा Marathi मीडियाने प्रचंड मोठा बबरा केला होता. संजय राऊत घरातून निघाले, संजय राऊत अमुक ठिकाणी पोहोचले, संजय राऊत अमुक वेळी शिवसेना भवनमध्ये दाखल होणार, अशा प्रकारची वातावरण निर्मिती या पत्रकार परिषदेची करण्यात आली होती. जणू संजय राऊत ॲटम बॉम्बचा स्फोट शिवसेना भवनमध्ये करणार आहेत. आणि या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत अशाच प्रकारे पेपर फडफडवत होते. आपल्याला आठवत असेल कागदपत्रांचं असं जाड बाड संजय राऊतांच्या हातात होतं, परंतु हे जे कागदपत्र संजय राऊत फडफडवत होते त्याचा एक तुकडासुद्धा कधी तपास यंत्रणांच्या समोर गेला नाही, कधी न्यायालयाच्या समोर आला नाही. Marathi पत्रकार जे या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने संजय राऊत यांची चाटुकारिता करत होते त्यांच्यापर्यंत सुद्धा हे पेपर पोचले नाहीत. इंडिया आघाडीचे हे जे सगळे नमुने आहेत वरपासून खालपर्यंत ते सगळे असेच आहेत. सगळे खोटं बोलतात, सगळे जनतेची दिशाभूल करतात, सगळे थापा मारतात आणि यांच्या जुन्या थापा उघड्या पडल्यानंतर, त्यांची पोलखोल झाल्यानंतर सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा होत नाही आणि नव्या थापा मारायला ही मंडळी कायम तयार असतात. आता असं गृहीत धरू की काही मतदार असे आहेत की ज्यांचं चुकून मतदार यादीमधून नाव कापण्यात आलेलं आहे, त्यांना अर्ज सादर करण्यासाठी निवडणूक आयोगाने एक सप्टेंबरपर्यंतची वेळ दिलेली आहे. तर काँग्रेसचे नेते इतका बोभाटा करतायत या सगळ्या प्रकरणाचा. खरं तर त्यांनी लाखांच्या संख्येने आता नवे अर्ज भरले पाहिजेत की हे मतदार आहेत आणि या मतदारांची नावं निवडणूक आयोगाने गायब केली, या मतदारांना आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि ते आता नवा अर्ज सादर करणार आहेत. बघूया ना एक सप्टेंबरपर्यंत असे किती मतदार निवडणूक आयोगाकडे जातात आणि आमच्या नावाची नोंदणी करा म्हणून मागणी करतात. तर Rahul Gandhi सगळे हे उपद्व्याप सातत्याने करत असतात, वारंवार थापा मारत असतात. त्यांची समस्या काय आहे हे समजून घेण्याची गरज आहे.
काँग्रेस दहा वर्ष सत्तेवर होती. यू पी एच्या काळामध्ये भ्रष्टाचाराने कळस गाठला होता, देशाची तिजोरी रिकामी झाली होती. गेली अकरा वर्ष नरेंद्र मोदी देशाच्या सत्तेची सूत्र सांभाळत आहेत आणि त्यांच्या काळामध्ये रिकामी झालेली ही तिजोरी आता गच्च भरलेली आहे. देशाकडे भरपूर परकीय चलन आहे, भरपूर सोनं आहे. काँग्रेसचे नेते Rahul Gandhi वारंवार जो बोभाटा करत होते, हिंदुस्तान एरोनॉटिक्स बुडाली, स्टेट बँक बुडाली, एल आय सी बुडाली, या सगळ्या कंपन्या आता भरभरून नफा कमवत आहेत. यांच्या नफ्यांचे आकडे ज्या लोकांनी त्यांचे शेअर विकत घेतले त्यांना सुखावत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये Rahul Gandhi यांचं एकच दुःख आहे, देशामध्ये जिथे तिथे पैसा दिसतोय, परंतु हा पैसा लुटण्यासाठी जी सत्ता लागते ती मात्र आपल्याकडे नाही आहे. त्या सत्तेपासून आपण वंचित आहोत, त्या सत्तेपासून आपण खूप दूर आहोत, हेच Rahul Gandhi यांचं दुःख आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपांच्या जेव्हा बैठका सुरू होत्या लोकसभा निवडणुकीच्या आधी, मार्च दोन हजार चोवीसमध्ये प्रकाश आंबेडकर यांची एक पत्रकार परिषद झालेली आणि या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकर असं म्हणाले होते. प्रकाश आंबेडकरांचं एक वैशिष्ट्य आहे, ते जे काय बोलतात ते एकदम स्पष्ट बोलतात आणि डंके की चोट पर बोलतात. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचं एक वाक्य होतं की माझी कोंबडी मला सन्मानाने खाऊ द्या. Rahul गांधींचं पण तेच आहे. Rahul Gandhi यांना सुद्धा सन्मानाने कोंबडी खायची आहे, परंतु ती कोंबडी त्यांच्या हाती गावत नाही आणि त्याच्यामुळे Rahul Gandhi दुःखी झालेले आहेत. कोंबडी समोर आहे, कोंबडी रसरशीत झालेली आहे, कोंबडी खमंग झालेली आहे, परंतु ती कोंबडी आपल्याला खायला मिळत नाही, हे Rahul Gandhi यांचं दुःख आहे. आणि त्यामुळे Rahul Gandhi आणि त्यांचे चेले चपाटे कायम छाती पेटत असतात आणि केंद्र सरकारच्या विरोधात नको नको ते मुद्दे उपस्थित करून ओरडा करत असतात. तर Rahul Gandhi यांचं हे दुःख समजून त्याच्यावर काही उतारा असेल तर तो त्यांना कृपया सुचवा. मी या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.